सोलापूर शहरातील बृजमोहन फोफलिया आयडीयल इंग्लिश मीडियम शाळेचा पंधरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय चंद्राम गुरुजी आणि स्वर्गीय मोहन चव्हाण यांच्या प्रतिमेला अभिवादन करून सुरुवात करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून बृजमोहन फोफलिया उपस्थित होते. शाळेने पंधरा वर्षे यशस्वीपणे पूर्ण केली असून अध्यक्ष सचिन चव्हाण आणि सचिव ज्योती चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली शाळा उत्कृष्टपणे चालवली जात आहे. या शाळेची शतकांपर्यंत प्रगती होवो अशी इच्छा प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले फोफलिया यांनी व्यक्त केली आणि स्वर्गीय चंद्राम गुरुजींच्या आठवणींना उजाळा देत सचिन ज्योती चव्हाण दाम्पत्याला शुभेच्छा व आशीर्वाद दिले.
आइडियल इंग्लिश स्कूल के सभी छात्र सेवक, आज इस हाई स्कूल को पंद्रह साल पूरे हो रहे हैं. पंद्रह साल में पूरा करने के लिए बहुत सारी मेहनत है इसके अंदर. चंद्राम गुरु जी का आशीर्वाद है, मोहन जी का आशीर्वाद है और सचिन जी की और ज्योति की इसमें मेहनत है और सभी टीचर की मेहनत है. कोई भी संस्था बढ़ाने के लिए उसके प्रति निष्ठा रखनी पड़ती है, श्रद्धा रखनी पड़ती है, प्रेम रखना पड़ता है और मेहनत करनी पड़ती है. यहाँ बच्चों का भविष्य बनाया जाता है. और आज आइडियल स्कूल का नाम जो है सोलापुर में बहुत ही अग्रसर है. इसमें सभी हमारी बहनों का मेहनत है. इनको अनुशासन सिखाया जाता है, पढ़ाई कराई जाती है, खेल कूद में ध्यान दिया जाता है. इनका हर प्रकार से विकास करना ये आपका धर्म है. बहुत बड़ी बात है, पंद्रह साल में आज इस विद्यालय में ऐसे तो चंद्राम गुरु जी की बहुत सारी संस्था है, उसमें इंग्लिश मीडियम की ये एक अग्रसर अपना आइडियल स्कूल है.
और इसके साथ में खुशी है कि मेरा भी नाम इसमें जुड़ा हुआ है साथ में। और मैं चाहता हूं कि इस स्कूल का नाम सोलापुर में टॉप थ्री में इसका नाम आवे। अभी आज के पढ़ाई में और हमारे समय की पढ़ाई में बहुत फर्क है। हमें जहाँ मिलिट्री हाई स्कूल में डाला गया, आपको बोलते सुबह चार बजे उठाते थे हमको। चार बजे उठा के।
गेल्या तीन वर्षांपासून शाळेचा निकाल शंभर टक्के लागत असून याचे श्रेय सचिवा ज्योती चव्हाण आणि शिक्षकांना देत विद्यार्थ्यांना उत्तम नागरिक बनवण्यावर भर देण्याचे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी केले. यावेळी त्यांनी स्वामी विवेकानंद यांची प्रेरणादायी कथा सांगितली, तसेच उत्तीर्ण विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
आजच्या बृजमोहन फोफलिया आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वर्धापन दिनासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, म्हणजे प्रत्येक अडचणीच्या मा अडचणीसाठी स्वामी समर्थासारखं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे आमचे बृजमोहन फोफलिया शेठजी, या आपल्या शाळेच्या सचिवा ज्योती मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, मी सर्वप्रथम माझे आजोबा स्वर्गीय चंद्रकांत चव्हाण गुरुजी व माझे वडील स्वर्गीय मोहन चव्हाण यांना वंदन करतो, नतमस्तक होतो. आठ विद्यार्थीपासून सुरू झालेली ही शाळा आज सहाशे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात आणि याचा जर खरंच श्रेय जातो कुणाला तर ते आमच्या संस्थेच्या सचिवा ज्योती मॅडम आणि तुम्हा सगळ्या शिक्षकांचं. खोपले शेठजीनं सांगितलं, कारण मी या शाळेचा अध्यक्ष जरी असलो तरी पूर्ण शाळा सांभाळायचं काम ज्योती मॅडम करतात आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या करतात. याचं उदाहरण असं आहे की गेल्या सहा वर्षापासून आपल्या शाळेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. आज आपल्या शाळेतील जे दहावी पासआउट झालेले आहेत त्या मुलांचं सत्कारचा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. ही एक पहिली पायरी त्यांनी पार केलेली आहे. भविष्यात मोठ्या मोठ्या आव्हानांना त्यांना सामोरं जायचं आहे.
आम्ही नेहमी शाळेत आमच्या असं सांगत असतो की एक दोन अक्षर कमी त्यांना शिकवलं तरी चालेल, पण एक चांगला नागरिक, एक चांगलं व्यक्तिमत्व कसं बनवता येईल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं असं मी नेहमी आमच्या टीचर्सना सांगत असतो. कारण शिक्षणा शिक्षणाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. एकदा श्री स्वामी स्वामी विवेकानंद रेल्वेमधून जात असताना एक दोन लेडीज त्यांच्या समोर आले आणि हा आपले स्वामी विवेकानंद भगवा पूर्ण ड्रेस घालून त्यांना वाटलं हा काय कुठला तर म्हणजे शिकलेला नसेल, हे नसेल, ह्याला जरा फसवावं, ह्याची जरा मजा घ्यावी म्हणून त्यांनी काय म्हणलं त्यांना की तुमच्याकडे असलेले जेवढे पैसे असतील तेवढे पैसे तुम्ही मला काढून द्या, नाहीतर तुम्ही माझी छेडछाड केली म्हणून मी पोलिसात तक्रार करेल. पण स्वामी विवेकानंद ऐकतच नव्हते. ही महिला ओरडतच होती, ऐका ऐका, मी काय सांगायला लागले, तुमचे सगळे पैसे द्या. तर त्यावेळेस स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, म्हणजे ते इशारानं सांगितलं की मला ऐकायला आणि बोलायला येत नाही, तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे बोलायला ऐकायला येत नाही, लिहून द्या असं म्हणून त्यांनी इशारानं सांगितलं. त्यावेळेस त्या महिलांनी लिहून दिलं की तुमचे सगळेच पैसे दागिने मला द्या, नाहीतर मी पोलिसात खोटी तक्रार करेल की तुम्ही माझी छेडछाड कराल. स्वामी स्वामी विवेकानंदांनी ते शांतपणे घेतली चिठ्ठी, खिशात ठेवली आणि म्हणले आता तू सांग, हे मी पोलीस स्टेशनमध्ये देऊ का, कारण हे जर तू खोटी असं हे करत असेल तुझ्याकडे प्रूफ मिळालं. आणि ही शक्ती, हे नॉलेज कुणामुळे मिळतं तर शिक्षणामुळे मिळतं. मी माझ्या दहावीतल्या जे पा पासआउट झालेल्या मुलं विद्यार्थ्यांना मी त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि या कार्यक्रमासाठी बृजमोहन फोफलिया शेटजी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं स्वागत करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
वर्धापन दिनानिमित्त दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
माझं नाव सुहानी चव्हाण आहे आणि मी या स्कूलमध्ये पहिलीपासून आहे आणि मला नाईंटी पर्सेंट भेटला आहे. आणि माझं मार्गदर्शन माझे आईवडील आणि टीचर्स केले, खूप सपोर्टिव्ह होते आणि त्यांच्या मार्गदर्शनमुळं मला एवढे चांगले मार्क्स पडलेत.
काय स्वप्न काय आहेत पुढं आता? दहावी तर झालेली आहे.
मला आर्किटेक्चर करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत असं ॲक्ट्रेस पण व्हायचं आहे.
अच्छा. अच्छा, ॲक्ट्रेस पण व्हायचं आहे. आपलं एक पिक्चर आलेला होता टिफन्स टाईम म्हणून.
हां, टिफिन टाईम.
काय ऑ- त्याच्यानंतर काय ऑफर वगैरे आलेली आहे?
त्याच्यानंतर एक ऑफर आलं होतं, बट मी टेन्थमध्ये होते म्हणून मला फोकस करायचं होतं.
हं.
मग त्याच्यानंतर मग बघू मग.
अ, पहिली ते दहावीपासून या शाळेत तू अ, वेळ घालवली आहेस, आज शाळा सोडून जात आहेस, कसं वाटतं? काय आठवणी आहेत या शाळेच्या?
खूप छान आठवणी आहेत, असं कधी विसरणार नाही. टेन्थ स्टँडर्ड तर खूप चांगले मेमरीज बनवले आहेत.
हं.
मी आयडियल स्कूलमधून आहे. मला percentage eighty nine point eighty पडला आहे. तर मी या स्कूलमध्ये थर्ड रँक आले. हे स्कूल आम्हाला खूप मेमरीज दिलं. फ्रेंड्स पण होते चांगले आणि टीचर पण खूप सपोर्टिव्ह होते. सगळ्या सब्जेक्टला, जे वीक सब्जेक्टला होते ते खूप आम्हाला सपोर्ट करायचे आणि आमचे क्लास टीचर पण खूप चांगले होते. Thank you.
माझं नाव कोमल हिरेमठ आहे आणि मी आता दहावी पास झाले आहे. मला पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के पडले आहेत आणि या शाळेत मी पहिलीपासून आहे.
हं.
माझ्या यशामागे माझ्या आईबाबांचा खूप मोठा हात आहे. खूप सारे टीचर्स पण मला खूप सपोर्ट करत होते आणि जेही काही सब्जेक्ट आमच्यासाठी वीक होते ते त्यांच्याबद्दल आम्हाला थोडंसं वर्क करा असं सांगितलं गेलं.
हं, हं. हं. हं.
त्यामुळं आम्ही प्रत्येक सब्जेक्टमध्ये परफेक्ट होत गेलो आणि त्यामुळे आज चांगले मार्क पडले आहेत.
हं. हं.
मला वाटतं आहे टीचर लोकांनी जर एवढं सपोर्ट केलं नसतं तर हे झालं नसतं. बस.
आज आपला सत्कार करण्यात आलेला आहे, कसं वाटतं?
हां, खूप छान वाटतं आहे आणि असं सगळ्यांना सोबत आता परत एकदा बसून सोबत बसणे खूप छान वाटत आहे आणि आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल खरंच खूप चांगली आहे.
हं.
असं वाटतं आहे की फॅमिली आहे.
हं.
खूप फंक्शन्स पण छान करतात, सगळं अभ्यासात खूप छान लक्ष लागतं.
हं, हं. ठीक.
हा सोहळा जल्लोषात आणि उत्साहात पार पडला.